त्याला आता एड्स झालाय, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय, परिस्थिती गंभीर आहे. काही दिवसांपूर्वी या बातम्या आल्या आणि या बातम्यांची चर्चा भारत, मलेशिया, बांगलादेशसह जगभरातल्या इतर देशांमध्ये सुद्धा झाली. आता एखाद्या माणसाला एड्स झालाच असला तरी एवढं जगात चर्चा होण्यासारखं काय? तर चर्चा झाली कारण माणूस फेमस आहे, चर्चा झाली कारण माणूस Wanted आहे, चर्चा मलेशियात झाली कारण हा माणूस सध्या तिथे राहतोय आणि चर्चा भारत आणि बांगलादेशात झाली कारण या माणसाचा इतिहास. हा माणूस मूळचा भारतीय, त्याचं मूळ आपल्या कोकणात, त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल भारतात आणि त्यानं आमच्या देशात बॉम्बस्फोट घडवले हा आरोप बांगलादेशात. हा माणूस आहे कोण? तर स्वतःला धर्मगुरू, अभ्यासक, शांतिदूत म्हणून घेणारा Zakir Naik. आज मितीला गडी Wanted आहे, पण त्याची बॅक स्टोरी सुरू होते कोकणातल्या शहाळ्यासारख्या गोट डॉक्टरपासून, त्याच्या वडिलांपासून. कोकणातल्या डॉक्टरचा मुलगा Zakir Naik कसा बनला, त्याला एड्स झाल्याच्या बातम्यांचा विषय आहे काय आणि तो सध्या मलेशियामध्ये करतोय काय? भूतकाळ आणि वर्तमान काळ दोन्हीची स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात अर्थातच एड्स झाल्याच्या बातमीपासून. स्वतःला मुस्लिम धर्मगुरू म्हणून घेणाऱ्या झाकीर नाईकला एड्स झाल्याची चर्चा आधी सोशल मीडियावर सुरू झाली, त्यानंतर याच्या बातम्या झाल्या आणि त्या वेगवेगळ्या माध्यमांमध्ये दिसायला लागल्या. Zakir Naik आता खंगलाय, मलेशियामधल्या हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत असा कंटेंट या बातम्यामध्ये होता. जशी चर्चा वाढली तसं झाकीर नाईकच्या वकिलांकडून स्पष्टीकरण आलं, या बातम्या खोट्या आहेत. झाकीर नाईकला आपण शेवटचे भेटलो तेव्हा त्याची तब्येत अगदी ठणठणीत होती, पण झाकीर नाईकला एड्स झाल्याची बातमी आली तेव्हा अनेकांनी त्याची खिल्ली उडवली. त्यानं लोकांना सांगितलेले उपाय स्वतः करून पाहावेत, बरा झाला तर झाला असा टोन अनेकांनी पकडला. आता त्याने सांगितलेले उपाय होते काय? तर कोविड फॉर्ममध्ये होता तेव्हा झाकीर नाईकनं सांगितलेलं उंटिनीचं मूत्र प्या आणि बरे व्हा हाच खरा उपचार आहे. यो Zakir Naik म्हणजे भारतातला स्वयंघोषित मुस्लिम धर्मप्रचारक, फरड्या इंग्रजीत भाषण ठोकणारा, कुराणावर बोलता बोलता गीता आणि बायबलचे दाखले देणारा हा मॉडर्न जमान्यातला बाबा. हातात कागद घेत नाही, कुराणातली आयत आणि सुरांचा नंबर त्याच्या जिभेवर असतो, पण गीतेचा अध्याय कितवा, ओळ कितवी हे सांगत संस्कृत श्लोकही तो घडाघडा बोलतो तेव्हा ऐकणारे बधीर होतात. प्रेषित आणि इस्लाम यांच्या उदयाचं भाकीत वेदांमध्ये आधीच सांगितलंय असा दाखला या माणसाने दिल्यावर समोरचा शिक्षित माणूसही भाबडेपणाने झाकीरचा मुरीद बनतो. पण या मॉडर्न कट्टरतावादी बाबाचा खरा बाबा म्हणजे वडील याच्या अगदी उलट, पक्का कोकणी माणूस, शहाळ्यासारखा गोड, नाव abdul karim naik, महाराष्ट्रातल्या रत्नागिरीचा. अब्दुल करीमनं लहान वयातच आपल्या वडिलांना गमावलं, यामुळे शिक्षणात त्याला अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागला. प्राथमिक शिक्षण संपल्यानंतर रत्नागिरीच्या पटवर्धन हायस्कूलमध्ये त्यानं माध्यमिक शिक्षण घेतलं आणि 1946मध्ये मॅट्रिक उत्तीर्ण केली. अब्दुलच्या पर्सनॅलिटीचं वर्णन करायचं तर शांत, संयमी आणि पुरोगामी. पुढच्या शिक्षणासाठी तो मुंबईच्या सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये दाखल झाला, पण जातीय दंगलीमुळे त्याला मुंबई सोडणं भाग पडलं.
या जातीय दंगलीचा वाईट परिणाम त्याच्या मनावर झाला, पण तरीही तो कट्टरतावादाकडे वळला नाही. पुढचं शिक्षण सुरूच ठेवलं. रत्नागिरीतल्या गोगटे महाविद्यालयात ॲडमिशन घेऊन इंटर सायन्स पूर्ण केलं. आपल्या बुद्धीच्या तल्लखतेमुळे ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये दाखल झाला आणि 1956मध्ये MBBS पूर्ण केलं. मग काबाड कष्ट करून परंपरागत मच्छीमारीचा व्यवसाय सोडून मुंबईच्या डोंगरी इथं क्लिनिकची सुरुवात केली. मेहनतीच्या जोरावर एक यशस्वी डॉक्टर ही ख्याती मिळवली. कोकणातला अब्दुल आता डॉक्टर abdul karim naik बनले होते. अब्दुल यांना उर्दू साहित्य आणि पत्रकारितेसारख्या विविध क्षेत्रात रस होता. शिक्षण क्षेत्रातही ते सक्रिय होते. MBBS पूर्ण केल्यानंतर त्यांनी PhD, अरबी साहित्यात डिप्लोमा आणि पत्रकारिता पदविका प्राप्त केली आहे. एवढंच नाही तर 1994 ते 95च्या दरम्यान मानसिक आरोग्य व्यावसायिकांची खासगी संस्था बॉम्बे सायकॅट्रिक सोसायटीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. कोकणात आणि मुंबईत शिक्षण संस्था उभ्या करण्यासाठी त्यांनी अनेकांना मदत केली. मुस्लिम ओबीसींच्या चळवळीमुळे त्यांची खास ओळख तयार झाली होती. डॉक्टर धार्मिक होते, पण उदार परंपरेतले, सर्व धर्मियांशी संवाद ठेवणारे, विशेषतः कोकणावर प्रेम करणारे. एरवी धर्मवादी माणूस मुस्लिम ओबीसींच्या चळवळीशी फटकून वागतो, पण अब्दुल नाईकांना त्याबद्दल कौतुक होतं. कोकणातल्या मागासवर्गीय मुस्लिमांना, विशेषतः मच्छीमारांना पुढे जाण्याचा मार्ग मिळेल यांना त्याचं अप्रूप होतं. शिक्षण आणि वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामाला आजही तोड नाही. ते प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांनी 3 दशकांपेक्षा जास्त काळ समाजाची सेवा केली. कोकणी मुसलमानांसाठी आणि उर्दू भाषा आणि साहित्य उपलब्ध व्हावे यासाठी त्यांचं महत्त्वपूर्ण योगदान लाभलं. त्यांनी नक्श ए कोकण पब्लिकेशन ट्रस्टची स्थापना केली आणि 1962मध्ये कोकणच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक विषयावर आधारित नक्श ए कोकण हे मासिक सुरू सुद्धा केलं. या मासिकामुळे कोकण किनारपट्टीच्या मुस्लिम आणि मुंबईतील लोकांना एकत्र येण्यास, आपल्या सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सामान्य समस्यांबद्दल आपलं मत व्यक्त करण्यास मदत झाली. कोकणातील लेखक आणि कवी यांना त्यांचं लेखन प्रकाशित करण्यासाठी आणि उर्दू जगात ओळख मिळवून देण्यासाठी डॉक्टर अब्दुल यांनी प्रोत्साहित केलं. आता असं म्हणतात की बाप से बेटा सवाई, पण झाकीर नाईक तर सवाईच्या पण वरचा निघाला. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत झाकीर नाईकने MBBS degree तर घेतली, पण वडिलांचा आदर्श नाही घेतला. अब्दुल करीम यांनी नक्श ए कोकण या मासिकाची सुरुवात केली, तर अब्दुल यांच्या पोरानं झाकीरनं पीस टीव्हीची. या पीस टीव्हीवरच्या झाकीरच्या भाषणांनी बांगलादेशातल्या अतिरेक्यांना चिथावणी मिळाली होती आणि त्यांनी पीसमध्येच लोकांची हत्या केली. सेक्युलर ब्लॉगर्सच्या हत्यांच्या पाठोपाठ बॉम्बस्फोट घडवले गेले. मुळात या झाकीर नाईकचे कारनामे सांगावे तेवढे कमीच आहेत. झाकीर नाईकनं इस्लामिक सेंटरची स्थापना केली. सुरुवातीला त्या सेंटरचा एवढा बोलबाला नव्हता, पण विदेशी मदत खूप मिळत असावी असा अंदाज होता. डॉक्टर असलेल्या झाकीरकडे बोलण्याचं प्रभुत्व तर होतंच, पण तीव्र स्मरणशक्ती आणि प्रचंड पाठांतराच्या जोरावर तो कट्टरतावाद्यांना आपल्या जवळ खेचत होता. त्याच्या प्रवचनाला हजारोंची गर्दी व्हायची. त्या सभेत कुणी गरीब मेहनतकश मुसलमान नसायचाच, पांढरपेशांचीच गर्दी जास्त.
झाकीरची वाणी तशी दिव्य. पारंपरिक मौलवीच्या वेशात हा माणूस कधीच नसायचा, अगदी सुटाबुटात. त्याच्या याच विलक्षण शैलीमुळे जगभरातले लोक त्याला फॉलो करू लागले. झाकीरचं पीस टीव्ही चॅनल जगभरात 200 पेक्षा जास्त देशात सुरू होतं. पण पीस टीव्हीवर बांगलादेशने 2016 साली बंदी घातली. पीस टीव्हीमुळे बांगलादेशात धार्मिक कट्टरतावाद वाढू लागला. त्या 2 वर्षात बांगलादेश अंतर्गत हिंसाचार आणि आतंकवादाने बेजार झाला होता. सेक्युलर ब्लॉगर्सच्या हत्यांच्या पाठोपाठ बॉम्बस्फोट घडू लागले होते. ढाक्यातल्या स्फोटानंतर प्रथमच ही गोष्ट समोर आली की अतिरेक्यांना चिथावणी मिळाली होती ती डॉक्टर Zakir Naik याच्या भाषणातून. त्यावेळी Zakir Naik मुंबईतच राहत होता. भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकारच्या संशयाची सुई कधीच झाकीर नाईककडे वळली नव्हती. त्याच्यावर पाळतही ठेवण्यात आली नव्हती. इतर महाराजांच्या प्रवचनांना जशी गर्दी होते तशी डॉक्टर झाकीरच्या भाषणांना गर्दी होत असावी असंच पोलीस आणि गुप्तचर यंत्रणा मानत होत्या. त्यामुळे आतंकवादाशी झाकीर नाईकचा संबंध जोडला गेला नाही. पण त्याच्या भाषणातून ढाक्यातल्या अतिरेक्यांना प्रेरणा वजा चिथावणी मिळाली त्याचं काय? पण त्यावेळी मुस्लिम उदारमतवादी झाकीरच्या समर्थनार्थ पुढे आले. फॉलोअर्सनी केलेल्या कृत्याबद्दल डॉक्टरला कसं जबाबदार धरता येईल असा त्यांचा सवाल होता. डॉक्टर फक्त कुराणचा अर्थ सांगतात असं त्यांचं म्हणणं होतं. इकडं ओसामा बिन लादेनचंही अप्रत्यक्ष समर्थन करणाऱ्या झाकीर नाईकने ढाक्यातल्या बॉम्बस्फोटाचा आधी निषेध केला नव्हता. पण बांगलादेश सरकारने त्याच्यावर आक्षेप घेताच वादळ उठलं आणि डॉक्टर नाईक जागा झाला. निरपराध माणसाची हत्या म्हणजे मानवतेची हत्या, पवित्र कुराणाला मानवतेची हत्या मान्य नाही अशी प्रतिक्रिया त्यानं दिली. पण या सगळ्या प्रकाराची चर्चा जागतिक पातळीवर झाली आणि 2016च्या नोव्हेंबरमध्ये NIAने झाकीर नाईकच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन म्हणजेच IRF विरुद्ध पहिलं आरोपपत्र दाखल केलं. त्या आरोपपत्रात मनी लॉन्ड्रिंग आणि धार्मिक द्वेषाचा प्रचार करण्याचा गुन्हा त्याच्या विरुद्ध नोंदवण्यात आला. पण त्यानंतर झाकीर नाईकनं भारतातून मलेशियाला पलायन केलं. त्यानंतर तो अजूनही मुस्लिम बहुल मलेशियामध्येच आहे. आता तिथे Zakir Naik करतो काय, तर त्याच्याबद्दलची शेवटची बातमी आली होती त्यानुसार तो मलेशियाच्या उच्च भूभागात आलिशान बिल्डिंगमध्ये राहतो. तिथून जवळच असलेल्या एका मशिदीमध्ये नमाज अदा करण्यासाठी येतो. त्यावेळी मशिदीमधली लोकं त्याच्यासमोर माना झुकवतात. भारत, बांगलादेश, कॅनडा, श्रीलंका आणि युनायटेड किंगडम या देशांनी त्याच्या पीस टीव्हीवर बंदी घातली असली, भारतानं त्याला मलेशियात सुद्धा भाषण न करण्याचे आदेश दिले असले तरी त्याची भाषणं मलेशियात व्हायची. तो राहायचा त्या इमारतीमध्ये असणाऱ्या मशिदीत होणाऱ्या त्याच्या भाषणांना 50-60 लोक उपस्थित असायचे. इकडं भारतातच हा आकडा हजारोंमध्ये असायचा हे विशेष. मलेशियामध्ये बहुतांश लोक त्याला मानत असले तरी त्याच्या मलेशियात येण्यामुळं, त्याच्या भाषणामुळं मलेशियामधला धार्मिक सलोखा बिघडला असाही मतप्रवाह आहेच. आता झाकीर नाईकला एड्स झाल्याच्या बातम्या आल्यानंतर त्याच्या वकिलांनी एक निवेदन दिलं आणि या बातम्या फेटाळून लावल्या. त्यांचं म्हणणं आहे की Zakir Naik हे रुग्णालयात उपचार घेत असल्याच्या चर्चा मूर्खपणाच्या आहेत. संबंधित व्यक्तीची ओळख पटवली जात असून तो व्यक्ती मलेशियाचा असेल तर त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल.
कारवाईचा निर्णय घेण्यापूर्वी यातील दोषींची पार्श्वभूमी आम्ही तपासत आहोत. नाईक यांच्या लोकप्रियतेमुळे त्यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी अशा प्रकारच्या चर्चा घडवल्या जात आहेत. तर स्वतः झाकीर नाईकनं सुद्धा फ्री मलेशिया टुडेशी बोलताना अशा प्रकारचे दावे आपल्याला बदनाम करण्यासाठी केले जात असल्याचं म्हटलंय. पण एक मात्र आहे, झाकीर नाईकला एड्स झाल्याच्या बातम्या आल्यावर त्यानंच सांगितलेली उंटिनीच्या मूत्राची उपचार पद्धत जशी चर्चेत आली तसाच चर्चेत आला त्याचा शहाळ्यासारखा गोडबाप. झाकीर नाईकला फेमस होता आलं, पण त्याच्या बापासारखं बनता आलं नाही एवढं मात्र नक्की.